2023 मध्ये भारत वर्ल्ड कप हरला आणि संपूर्ण देशाला त्याचा म्हणजे दुःखाचा जो काही एक झळ पोचली, जो काही इजा झाली किंवा एक दणका बसला, खरं तर प्रत्येक भारतीयाचं आणि क्रिकेट प्रेमी तरुणांचं, तरुणींचं अक्षरशः हृदय सुद्धा रडलं. परंतु मला नेहमी प्रश्न पडतो आणि तो आजही पडला. भारत हरला, ठीक आहे, ती क्रिकेट आहे, मॅच आहे आणि त्याच्यामध्ये हारजीत होत असते. पण 2023ला हरलोय, लक्षात घ्या. 24ला मात्र भारताला जिंकायचं आहे. 2024चा जो वर्ल्ड कप आहे तो फक्त भारतासाठी आहे आणि तो भारतातलाच आहे, तो मात्र जिंकायचा आहे. तो का जिंकायचा? इथल्या जातीवाद्यांच्या विरोधात त्यांचा जो मस्तवालपणा आहे तो जिरवण्यासाठी, इथला जो धर्मवाद्यांचा मस्तवालपणा आहे तो जिरवण्यासाठी आपल्याला भारताचा वर्ल्ड कप याच्यासाठी जिंकायचा आहे 2024 मध्ये. भारत तोडण्याची भाषा क्षणाक्षणाला गावगाड्यांमध्ये सुरू आहे. तुम्ही कुठल्याही तालुक्यातले, जिल्ह्यातले किंवा शहरातले असू द्या, सध्या वातावरण एवढं घाणेरडं आणि एवढं गलिच्छ झालंय की समाजा समाजामध्ये फक्त विष पेरलं जात आहे. म्हणून तो 2024चा वर्ल्ड कप फार महत्वाचा आहे आणि तो वर्ल्ड कप जिंकत असताना तुमच्या भावना फक्त जागेवर पाहिजे. तुम्हाला सनातनी विचारांनी घेरलं जाईल, तुम्हाला मनुवादी विचारानं घेरलं जाईल, तुमच्या मेंदूवर वेगळ्या वेगळ्या धार्मिक कार्यक्रमाचं त्या ठिकाणी आक्रमण होईल, तुमच्या मनावर, तुमच्या बुद्धीवर, तुमच्या प्रत्येक हालचालीवर त्यांचं लक्ष आहे. आणि याच्यावरच मित्रांनो आपल्याला चर्चा करायची. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी आपला मित्र सहकारी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा. मी चर्चा करतोय लोकसभेबद्दल, मी चर्चा करतोय 2024च्या निवडणुकीबद्दल, मी चर्चा करतोय हरलेल्या त्या ठिकाणच्या भारतातल्या वर्ल्ड कप बद्दल. अरे ज्या माणसामुळं आणि ज्या माणसाचं नाव ज्या स्टेडियमला दिलं आणि ज्या राज्याचं, ज्या त्या अहमदाबादचं नाव महाराष्ट्राला नाही, देशाला नाही, जगाला माहीत झालं. काय झालं हो त्या स्टेडियममध्ये? एवढा अट्टहास, भारताची टीम ज्या फॉर्ममध्ये होती, आत्मविश्वासाने खेळत होती, तो आजपर्यंतच्या वर्ल्ड कपचा जर इतिहास पाहिला, वानखेडे स्टेडियम असेल किंवा देशामध्ये असे अजून चांगले स्टेडियम आहेत जिथं वर्ल्ड कपची मॅच झाली असती, परंतु काय झालं, कुणाच्या तरी बालहट्टामुळं मॅच ती अहमदाबादला वळवली. हरकत नाही, वळवू द्या.
पण आता हरलेत तरी तुम्ही त्या खेळाडूंना जाऊन तशाच, म्हणजे ज्या क्रिकेटरच्या ड्रेसचा रंग आहे तसाच रंग तुम्ही लगेच तुमच्या अंगावर काय परिधान करून एक मार्केटिंग पब्लिसिटी स्टंट किंवा ज्या पद्धतीचं राजकारण, आणि तेही म्हणजे एकदम फ्लॅशिंगमध्ये केलं जातं आणि आमच्या हरलेल्या खेळाडूंना नंतर जा डायरेक्ट भेटलं जातं. मला परत प्रश्न पडतो, जिंकलेले जे काही 2-5 खेळाडू असतील, म्हणजे ऑस्ट्रेलियाचे जे काही 2-5 खेळाडू आहेत, कदाचित आत्मविश्वास त्यांच्या दणक्यात असतो, त्या लोकांना सुद्धा ही गुवाहाटीला घेऊन जाऊन पळून वेगळी त्या ठिकाणी टीम गोळा करू शकतात. हे पण जाऊ द्या, भारत हरलाय वर्ल्ड कपला, दुःख तुम्हाला झालंय, मला झालंय, प्रत्येक भारतीयाला झालंय, क्रिकेट प्रेमीला झालंय. पण मला प्रश्न पडतो, तो जर वर्ल्ड कप भारत जिंकला असता तर लोकांनी परत आपल्या देशाच्या सर्वोच्च नेत्यालाच प्राधान्य आणि त्या ठिकाणी म्हणले असते, मोदी है तो मुमकिन है. आणि त्या स्टेडियमचं नाव ज्या पद्धतीनं असं घेतलं असतं ताकदीनं आणि ज्या पद्धतीनं कौतुक झालं असतं, तुम्ही कल्पना पण करू शकणार नाही. पण झालं उलटच, भारत हरला, दुर्दैवी घटना आहे. पण कोण गेलं त्या स्टेडियममध्ये, कोणाचे पाय लागले त्या स्टेडियमला, कुणी असला म्हणजे चुकीचा म्हणा किंवा एक पनोती खेळ म्हणा, जाणीवपूर्वक कोणी त्या क्रिकेटरच्या आसपास रंगवला गेला. हे सगळं षडयंत्र साहेब एक विचार करण्यासारखं आहे आणि त्याच्यावरच या देशाची मदार राहिली. ठीक आहे, खेळाडू वृत्ती असते, खेळ असतो, आला गेला झाला, पण या देशामध्ये खरा चॅप्टर अजून बाकी आणि त्याच्यावर आपण बोललं पाहिजे. तो चॅप्टर असा आहे साहेब, आमचा आकस कुणावरच नाही, कुठल्याही नेत्याबद्दल नाही आणि असायचा काही संबंध नाही. पण या देशात 10 वर्ष त्या ठिकाणी दिलेत, 2 टर्म दिल्यात, बास. आता बदल झाला पाहिजे आणि बदल हा तुमच्या दाबलेल्या बटनातून होणार आहे. नाहीतर सध्या सगळे मतदार जरी तुमच्या मनात चीड असेल तरी एखाद्या काळ्या पिशवीबद्दल किंवा एखाद्या बाटलीवर तुम्ही जर मतं विकणार असाल तर एकदा विचार करा. तुम्ही कुणाचंही खा मटण हो, काही अडचण नाही, तुम्ही कुणाचंही खा मटण, पण आता विचार करून दाबा बटन, कारण ती ईव्हीएम नावाची आधुनिक मनुस्मृती तुमच्या मानगुटीवर बसली. तुम्ही कुणाला मतदान केलं आणि काय मतदान केलं याच्यापेक्षा छेडछाड करून ते कसे सेटिंग लावतात. खरं तर भारतीय निवडणूक आयोगालाच आमच्या हात जोडून विनंती आहे आणि तो इशारा सुद्धा असू शकतो. खरं तर या देशातलं ईव्हीएम मशीनच बंद झालं पाहिजे. ईव्हीएम लागलेली कीडच आहे, त्याच्याबद्दल काय दुमत असायचं काय कारणच नाही. परंतु आता ते स्वीकारले म्हणून सांगतोय, मतदान करताना विचार करा. 2024ला आपल्याला आपल्या देशाचा वर्ल्ड कप जिंकायचा आहे. आपल्याला निवडणुका जिंकायच्यात. सरकार कोणाचं येईल, कोण प्रधानमंत्री होईल, कोणी मंत्रिमंडळ, काही देणं घेणं नाही. आपल्या हातात काय नाही. आपण आपल्या हातात फक्त हा भारत, हा महाराष्ट्र, इथले पुरोगामी, परिवर्तनवादी, विज्ञानवादी विचारधारा जो कोणी मांडेल आणि जो कोणी भारत जोडण्याची भाषा करेल, तोडण्याची नाही. नाहीतर दंगली जाणीवपूर्वक घडवल्या जात आहेत, प्लांट केल्या जात आहेत, वाचाळवीरांना मोकळं सोडलं जात आहे. वाचाळवीर पिसाळलेल्या कुत्र्यासारखे कसेही भुंकतात आणि वाचाळवीर सामाजिक तेढ निर्माण करण्यासाठी, जाती जातीत विद्वेष पसरवण्यासाठी सरकार पुरस्कृत, अधिकृत, सर्टिफाईड बियाणे ते हे जे बाहेर बोंबलत फिरतात, यांच्यापासून सावध राहिलं पाहिजे, अन्यथा काही खरं नाही. बरं, हे कोण सांगणार, कोण बोलणार? या देशात महागाई वाढली का? वाढली. या देशात महागाई कमी करू शकले नाहीत का? नाही. या देशातला काळा पैसा काही चिटर लोक परदेशात घेऊन पळून गेले, त्याच्यावर कोणी काही बोललं का नंतर? नाही. पण अगोदर आत्ताचे विद्यमान प्रधानमंत्री काळा पैसा भारतात आणणार होते, आणला का? नाही. या देशात शेतकऱ्याची अवस्था काय? उद्ध्वस्त झाला. कामगाराची अवस्था काय? उद्ध्वस्त झाला. तरुण पोरांची अवस्था काय? रोजगार पळवले, कामधंदे नाहीत. अग्निवीर आणलं, अक्षरशः एखादा शहीद झाला तर त्याला काडीचीही किंमत नाही. दुसऱ्या बाजूला सरसगट नोकर भरती नाही. ठरवून काहीतरी केलं जातं. 2 कोटी वर्षाला रोजगार देणार होते, नाही दिला साहेब. उलट आहे ते रोजगार त्या ठिकाणी स्वतःच्या राज्यात किंवा सेक्युअर स्टेटमध्ये घेऊन जात आहेत. हा सगळा खोटारडेपणा आहे. महिला सुरक्षित नाहीत, ज्येष्ठ नागरिक सुरक्षित नाहीत. या देशातल्या केंद्र सरकार अंतर्गत जेवढ्या काही संस्था आहेत, त्यांचाही अत्यंत व्याभिचारी गैरवापर सुरू आहे. याच्यावर लक्ष कोणाचं आहे साहेब? कोणाचंच नाही. सगळे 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 लोक वैतागून गेलेत. आता पर्याय एकच, बदल झाला पाहिजे. 2023चा तुम्ही वर्ल्ड कप हारलात, मन मोठं करा. आता हरायचं नाही, आता जिंकायचं. म्हणून 2024चा वर्ल्ड कप, लोकसभेची निवडणूक, अर्थात इथल्या सध्याच्या केंद्रातल्या आणि राज्यातल्या सत्ताधाऱ्यांना मतदारांनी पळती भई थोडी केली पाहिजे आणि बदल केला पाहिजे. साधा सरळ आहे, तो वर्ल्ड कप जिंकण्याची वेळ आलेली आहे. आता जर तुम्ही काही पेटून उठले नाही आणि संघर्षाची इच्छा दाखवली नाही, काहीच होणार नाही, लक्षात ठेवा. बदल घडला पाहिजे आणि परत एकदा सन्मानाने, डौलाने भारतीय तिरंगा फडकला पाहिजे आणि तोही धर्मनिरपेक्षतेचा आणि तोही समाजवादाचा, तोही इथल्या पुरोगामी विचारांचा, लक्षात ठेवा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.